सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nagesh patil या चॅनलमध्ये. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे.
तोडणकर श्रीवर्धनमधून आलेले आहेत आणि हे आमचे प्रकाश नाडकर, दोन्ही मित्र आहेत आणि आमच्या मॅडम आहेत. आता जस्ट घरातून सुरुवात, तर जस्ट घरातून सुरुवात होते. अजून आम्हाला बराच लांबचा पल्ला गाठायचा आहे आणि तुम्ही पुढे बघत राहणार आहात, आमच्यासोबतच राहा. आमचा गेट टुगेदर जवळजवळ 25-30 वर्षांनी आहे. <laughs> धन्यवाद.
कर्जतच्या दिशेने आपण निघतोय आणि आपण सरळ पाली मार्गे म्हणजे निजामपूर रोड, आपण माणगावमधून निघालेलो आहे आणि हा निजामपूर रोड मार्गे पाली, पाली मार्गे खोपोली, खोपोलीतून कर्जत आणि मग कर्जतमधून आपलं जिथे कार्यक्रम आहे ते ठिकाण आपण गाठणार आहोत. माणगाव ते पाली आणि पाली ते खोपोली हा प्रवास अतिशय सुंदर आहे. बऱ्याच जणांना पनवेलला जायचं असतं, माणगावमध्ये खूप ट्रॅफिक असते, तर अशा वेळेस तुम्ही हा रस्ता देखील धरू शकता. तुम्ही पाहताय शनिवार आहे परंतु रस्त्याला अजिबात ट्रॅफिक दिसत नाही.
उसको नहीं पहचान है मेरी, जिस्म हूँ मैं वो जान है मेरी, उसको नहीं पहचान है मेरी, प्यार मेरा तू जाने मेरे यार को मना दे.
आता आपण पालीमध्ये पोहोचलोय. रस्त्याच्या बाजूलाच दिसणारा हा अतिशय सुंदर असा देखणा गड म्हणजे सुधागड. हा दृष्टिक्षेपास पडताच आपल्याला कळते की आपण पालीमध्ये आलेले आहोत. पालीतून पुढे आल्यानंतर एक इमॅजिका हे जबरदस्त असं ठिकाण लागतं. इथे लहान मुलं, मोठी माणसंही देखील एन्जॉय करू शकतात. तिथे आम्ही गुळाच्या चहाचा आस्वाद घेतला आणि पुढच्या प्रवासाला निघालो. आता आम्ही कर्जतमध्ये येऊन पोचलेलो आहे आणि तुम्ही हे ठिकाण पाहू शकता. कर्जतमध्ये किती सुंदर असा लेक व्ह्यू केलेला आहे. अखेरीस आम्ही आमच्या कशेळे या ठिकाणी पोहोचलो कर्जतमधील. इथे आमचा हा मित्र, त्याचं हे कपड्याचं दुकान, नरेंद्र मते, हे अतिशय बोलके असे व्यक्तिमत्व शेतकी शाळेत असतानाचे होते आणि सुंदर असे दुकान त्यांनी कशेळेमध्ये टाकलेलं आहे.
तरी पण ती जाणार आहे.
पाहून अतिशय आनंद झाला. आणि आता आम्ही स्पर्श, जिथे आम्हाला एन्जॉयमेंट करायची आहे असं हे ठिकाण स्पर्श फार्म हाऊस. इथे बरेच फार्म हाऊस आहेत, त्यामधला एक कुठला तरी फार्म हाऊस हा आमच्यासाठी निवडलेला आहे. आपण आता तिथे जाणार आहोत आणि बघणार आहोत की कशा प्रकारची व्यवस्था आणि काय केलेलं आहे तिथे.
तसं तर आमचा welcome आमच्या नऱ्याने म्हणजे नरेंद्र मतेने तिथे केलाच, परंतु आमच्या आधी काही बरीच जण तिथे येऊन पोचलेली आहेत.
मारुती कुठं सांगी सांगी मला नाही एवढं नाव माहित. कुठं रे? महाड का? महाड का भाडा भागाड?
भागाड माहिती? भागाड, भागाडच्या बाजूला एलवडे माहिती?
हा भागाड. हा नाही नाही, हाय सकपाळ म्हणून मित्र आहे माझा, तो एजंट आहे तिथला मोठा.
संध्याकाळचं वातावरण किती अतिशय प्रसन्न आहे, हिरवगार वातावरण आहे.
10 लाख रुपये.
अखेरीस आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलो. सगळ्यांच्या गाठीभेटी होत आहेत. तुम्ही पाहताय हे सगळे आमचे क्लासमेट, म्हणजे शेतकी शाळा, ॲग्रिकल्चर स्कूलमध्ये शिकत असताना छोटे छोटे सगळे आम्ही जे होतो हे आम्ही सगळेजण आता तब्बल 25 वर्षानंतर एकत्र आलेलो आहे. आणि आमचं हस्तांदोलन आणि मिठ्या मारण्याचा प्रोग्राम इथे सुरू आहे. हे तर आता नुकतेच आलेले आहेत, बॅगा लावून रेडी, पुढच्या कार्यक्रमाला सज्ज, अशा प्रकारचं इथे आता वातावरण झालंय. प्रकाश नाडकर, रामचंद्र लासे, त्यानंतर जितेंद्र तोडणकर, बंधू चिमटे असेल, धनंजय दिघीकर असेल, अंबाजी असेल, चंदू दिवेकर असेल, खूप सारे इथं मित्र जमलेले आहेत. काही जण तर रात्री येतील, काही जण उद्या येतील. आता आमचा जिथे प्रोग्राम आहे, जिथे कार्यक्रम आहे, हा पहिला दिवस आहे आमच्या कार्यक्रमाचा, शनिवार संध्याकाळी. आणि ह्या हॉलमध्ये जिथे आम्ही आत्ता आमचा एक छोटासा मनोमिलनाचा कार्यक्रम असणार आहे. बंधू चिमटे सगळ्यांना उपदेश करताना दिसत आहेत. आणि इथे तर आता शेखर एरम यांचं आगमन झालं आणि याच्यासोबत आता फोटो काढताना अतिशय विनोदी व्यक्तिमत्व शेखर एरम म्हणजे, आणि सुंदर हसरं बोलकं असं हे व्यक्तिमत्व. खूप बरं वाटलं भेटल्यानंतर. आता खाली आलो आम्ही, रूममधून खाली आलेलो आहे. खाली थोडासा बाहेरच्या व्ह्यूचा देखील आनंद घ्यावा म्हणून ऑर्केस्ट्राची मैफिल जमली.
भूलेगा दिल जिस दिन तुम्हें,
एकदा एकाने सुरुवात केली का एका मागोमाग एक, जशी आपण म्हणतो ना, प्रत्येकाच्या मनामध्ये कुठंतरी एक जोश लपलेला असतो, फक्त त्याला बाहेर काढण्याची एक वेळ असते. मी तर कधीच यांना ऐकलं नव्हतं, परंतु इथे ऐकल्यानंतर खूप आनंद झाला. सगळ्यात जास्त सरप्राईज होतं ज्यावेळेस बाळा गाणं म्हणाला. बाळाला मी कधीच, मला वाटलं पण नव्हतं की तो इतकं सुंदर गाणं बोलत असेल, पण छान गाणं बोलत होता तो. पण प्रणय सुद्धा छान गाणं बोलतोय. तुम्ही प्रणयचा आवाज ऐकताय. बाळा त्याला कशा प्रकारे एक आपण म्हणतो ना उत्साहित करत असतो. त्यानंतर आता मात्र जेवणाची वेळ आहे.
आणि आम्ही जेवणाच्या ठिकाणी एकत्र आलोय पुन्हा एकदा. ऑर्केस्ट्रा तर सुरूच आहे. रामचंद्र लासेचा जोश बघून एखादा छोटं मूल देखील लाजेल. अतिशय सुंदर असा हा व्ह्यू आणि छोट्याच जागेत ह्या मालकाने अतिशय सुंदर अशी मॅनेजमेंट केलेली इथे दिसते. आम्हाला गाण्यासाठी, गाणं बोलण्यासाठी स्पीकरची व्यवस्था ह्या फार्म हाऊसच्या मालकाने नवीन कोरा एक स्पीकर आमच्यासाठी आणला. अतिशय सुंदर स्पीकर होता. तुम्ही त्याचा साऊंड सिस्टम ऐकताय. मला यामध्ये मला सुद्धा गाणं बोलण्यापासून मोह आवरता आला नाही. मी देखील एक गाणं बोललो.
के सनम तुझे हमने मोहब्बत का खुदा जाना, पत्थर के सनम तुझे हमने मोहब्बत का खुदा जाना, बड़ी भूल हुई करे हमने, ये क्या जाना पत्थर के सनम. चेहरा तेरा दिल में
कार्यक्रम तर अतिशय सुंदर. आता मीच व्हिडिओ बनवतोय बोलल्यानंतर माझं गाणं तर पूर्ण झालं पाहिजे. जितेंद्र मला चेअरअप करतोय. हे आमचे GS आहेत.
सजदे किए हमने तेरे रुखसारों पे, हम सा न हो कोई दीवाना, पत्थर के सनम तुझे हमने मोहब्बत का खुदा जाना, पत्थर के सनम.
सर्व मित्रांना कशा प्रकारे पग धरून राहायचं, प्रत्येकाला कशा प्रकारे प्रत्येकाचं मन जपायचं हे त्यांच्याकडूनच शिकावं. अंबाजी नाडकर, मला असं वाटतंय ह्यांचं देखील मनात की बाबा आपण देखील एक गाणं बोलावं असं कुठंतरी वाटत असावं असं मला वाटतंय.
तब पहचाना पत्थर के सनम तुझे हमने
त्यामध्ये एक गंमत अशी वाटली मला, ह्याला कधीच माईकवर बोलताना मी बघितलेलं नाही, पण लासेने तर जबरदस्तच कॉमेंट्री करताना आणि हा क्षण मला एक टिपण्यापासून मला मोह आवरता आला नाही, म्हणून हा मी छोटासा क्षण यामध्ये घेतलेला आहे. आता मात्र गाण्याचे 101 पैलू आपल्याला ह्या मित्रांच्या ह्या आवाजातून दिसत आहेत. आणि मध्येच मात्र फोन आला आमच्या मॅडमचा घरून आणि त्यावेळेस त्यांना हा एक छोटासा क्षण, बाबा कसं काय चाललेलं आहे आमचं गेट टुगेदर, हा मी दाखवण्याचा प्रयत्न केला व्हिडिओ कॉलमधून. आणि जबरदस्त धमाल इथे होती, जबरदस्त नाच होता. शरद ठाकूर त्याच्या आवाजाची कमाल करताना आणि त्याच्यावरती एक ठेका धरताना सर्व मित्रांना एकत्र, कारण ज्या वेळेस आम्ही लहान होतो, छोटे होतो, त्यावेळेस मात्र अशा प्रकारची धमाल नसायची, एक धमाल ती वेगळी असायची. पण ही जी धमाल होती ती एक एवढ्या वर्षाने सर्वांना बघितल्यानंतर काही मित्र खरोखर बदललेले नव्हते, जसं की जितू खरोखर बदललेला नव्हता, अजिबात बदललेला नव्हता. जसं की नरेंद्र मते, तो तर खरोखर त्याच्यामध्ये कुठलाही बदल नाही. मात्र त्याने केलेलं हे सगळं नियोजन आणि डेडिकेशन बघून मन भरून आलं. एवढ्या सर्व चांगल्या वातावरणात मला नाचण्याचा मोह आवरता आला नाही. तसंच आता ह्या गाण्यावरती तुम्ही बघताय, हे आमचे विद्यापीठातील कृषी सहाय्यक आहेत आणि त्यांचा हा गाण्यावरचा थरारक तुम्ही डान्स हा पाहताय. किती सुंदर डान्स आहे त्या गाण्यावरती, तुम्ही बघू शकाल. बंधू जिमटे, ब्रेक डान्स, खरोखरच हे सर्व सर्व मित्र म्हणजे आम्ही जितके त्यावेळच्या बॅचला होतो त्याच्यातले जवळजवळ 80% मित्र सगळे इथे एकत्र आलो. आणि इथे हे पाहताना खूपच आनंद होत होता की जरी प्रत्येक जण त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये अतिशय उंचावर उंच गाठली. हे बघा, हे आमच्या GSने आणलेला हा गावठी कोलबीचा मस्तपैकी
होता आणि अतिशय टेस्टी.
तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हे आमचे अतिशय विनोदी व्यक्तिमत्व आणि हा त्यांचा नाच बघून खरोखर आवरता आला नाही. त्यावेळेस नंदू पाटील पण खूप उशिरा आले, जर त्यांच्या महत्त्वाच्या कामानिमित्त ते बाहेर होते. पोलीस खात्यात असल्यामुळे त्यांना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. तशा तर सर्वांवरच महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आहेत, परंतु काही डिपार्टमेंट्स असे आहेत की तिथे आपल्याला चॅलेंजच नसतं. जितेंद्र म्हात्रे हे काही क्षण टिपताना दिसत आहेत आणि ते क्षण कॉपी करून त्यापासनं हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि हा लाईव्ह ऑर्केस्ट्रा मी घेत होतो घेतलेला आहे आणि सर्व कसे गाण्याच्या ठेकावर नाचतायत आपण सर्व बघू शकताय. आणि आता रात्रीचे जवळजवळ 3 वाजलेत. ही फोटोशॉप ही रात्रीची करण्यात आली, कारण हे क्षण आहेत हे पुन्हा टिपता येत नसतात. हा आता दुसरा दिवस आहे आमच्या कार्यक्रमाचा. तुम्ही ही एंट्री बघताय, एंट्री कशी आहे, गाण्याचा आवाज आणि सर्व मैफिल हे अतिशय सुंदर असा हा क्षण आहे. खूप बरं वाटलं. आणि स्विमिंग पूलमध्ये तर सगळे एन्जॉय करतातच आहेत. मला देखील असं वाटलं की आपण देखील थोडासा आनंद या स्विमिंग पूलमध्ये घ्यावा. लहानपणापासून पोहण्याची सवय असल्यामुळे ह्या अशा उड्या मारण्यात काही असं वेगळं वाटत नाही किंवा भीती वाटत नाही. स्विमिंग पूलमध्ये अतिशय इतकी मज्जा आली की आणि सर्वजणच त्यामध्ये एन्जॉय करत होते. जवळजवळ 11 वाजलेले होते, 11 ते 12 वाजलेले होते आणि सगळेजण या स्विमिंग पूलमध्ये आंघोळीचा आनंद घेत आहेत. आमच्याकडे भरपूर वेळ होता आज, त्यामुळे आम्हाला दुपारी 3 वाजेपर्यंत एन्जॉयमेंट आणखीन करायची होती. आणि आमच्यातील एक मित्र तोडणकर यांना दिघीला, श्रीवर्धन दिघीला यायचं असल्यामुळे तसं 3 वाजायच्या आतच आम्हाला प्रोग्राम पूर्ण करायचा होता. पण वेळ मात्र आता होता भरपूरच आमच्याकडे. आणि सकाळी काही आम्ही सर्व मित्रांनी एकत्र येऊन यामध्ये आम्ही पाण्यामध्ये अतिशय सुंदर अशी स्टेप घेतल्या आणि त्यामध्ये धमाल करण्याचा प्रयत्न केला. काही जण पडताना तुम्ही बघितलेत, कानावर हात, कोणी नाक दाबलेलं होतं. ह्याच्यामध्ये देखील एक वेगळा आनंद असतो. ह्या गोष्टी काही टिपून ठेवल्या. नंतर थोड्या वेळाने आंघोळ, गार, खूप खूप गार वाटलं आणि त्यामुळे मस्तपैकी कोऱ्या चहाचा आस्वाद मी स्वतः सांगितलं की आपण सगळ्यांनी चहा घेऊया. त्यानंतर मी वरती आलो कपडे वगैरे चेंज करण्यासाठी. कार्यक्रम अतिशय सुंदर होता आणि जवळजवळ दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर शेवटचा एक भावपूर्ण असा आपल्याकडे संदेश देताना बंधू चिमटे हे पोलीस खात्यात एक वरिष्ठ अधिकारी आहेत आणि ही जाण्याची वेळ होती. शेवटला आम्हाला केक कापायचा होता आणि प्रत्येकजण आपल्या घराकडे प्रस्थान करणार होतं. जितेंद्र म्हात्रे हे देखील भावूक झाले होते यावेळेस. आणि हा सगळा ग्रुप, प्रकाश मते असेल, शरद ठाकूर असेल, सचिन ठाकूर असेल, भोईर असेल, जर कोणाचं चुकून नाव घ्यायचं राहिलंच असेल तर मित्रांनो मला माफ करा, परंतु तुम्ही सर्व माझ्या हृदयात राहाल. या अशा आठवणी आयुष्यात पुन्हा कधी विसरणे नाही आणि हा क्षण पुन्हा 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 यावा असं मला वाटत राहील. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.